तुमचं माइंड क्रिएटिव्ह आहे का? तुम्ही क्रिएटिव्ह विचार करू शकता का, ज्यात सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील?
तुम्हाला वाटत असेल की कॉन्टेंट क्रिएट करणं खूप अवघड गोष्ट आहे, तर नाही, ती अतिशय सोपी गोष्ट आहे. कशी ती चला मी तुम्हाला समजवते.
गोष्टी.
आणि घडतात म्हणून आपल्याला युटर्न घ्यायचा नाही. तुम्हाला थंबनेलवरून कळालं असेल की हा टॉपिक काय आहे, पण रिस्टार्ट विथ रीना म्हणजे आणि एक स्टेप आपण जर घेतली तर चार स्टेप पुढे जाऊन आपण थांबतो आणि हा प्रवास इथेच पडतो बंद. श्री स्वामी समर्थ. मी रीना तुमचं स्वागत करते आपल्या या व्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्त रीना. आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह होऊ देत आणि स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर अशीच राहू देत, हीच माझी दररोज महाराजांच्या चरणी एकच प्रार्थना असते. आज आहे शुक्रवार आणि आज निर्जळा एकादशी आहे. तर या एक ही एकादशी ज्या कोणी भाविक भक्तांनी केलेली आहे त्यांना या एकादशीच्या निमित्ताने मी हार्दिक शुभेच्छा देते आणि हे त्यांचं हे मंगळ व्रत पूर्णत्वास जाऊ देत आणि याचं फळ त्यांना लवकरात लवकर मिळू देत, हीच माझी विनंती असेल परमेश्वराच्या चरणी. तर आपण आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तुम्हाला थंबनेलवरून कळालं असेल की हा टॉपिक काय आहे, पण रिस्टार्ट विथ रीना म्हणजे आहे तरी नक्की काय? ज्या पण महिला आता बघत आहेत आणि हा स्पेशल व्लॉग महिलांसाठीच आहे असं मी सांगते, महिलांसाठीच आहे असं नाही म्हणू शकणार, पण माझं जास्तीत जास्त मोटिवेशन महिलांसाठी आहे म्हणून मी म्हणते. पण हा टॉपिक आहे ना तो तसा सगळ्यांसाठी उपयोगी आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आणि वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांच्या उपयोगाचा असा हा टॉपिक आहे. तर तुम्ही थांबलायत का कुठे? कोणती गोष्ट तुम्हाला अडवते पुढे जाण्यासाठी या आपल्या यूट्यूबच्या जर्नीमध्ये? आणि जर घेतला असेल ना तुम्ही पॉज, तर आता पॉजला करा टाटा बाय बाय आणि चला रिस्टार्ट करूयात माझ्याबरोबर, म्हणजेच रिस्टार्ट विथ रीना. नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी आपण नेहमीच आतुर झालेल्या असतो आणि स्वप्न घेऊन जगत असतो की मला काहीतरी आयुष्यामध्ये करायचंय, मला काहीतरी घडवायचंय, मला बदल घडवून आणायचे आहेत. पण ते घड बदल अगोदर आपल्या आतमध्ये व्हावे लागतात, तेव्हा ते बाहेर समाजामध्ये दिसू लागतात. आणि एक स्टेप आपण जर घेतली तर चार स्टेप पुढे जाऊन आपण थांबतो आणि हा प्रवास इथेच पडतो बंद.
मग करायचं तरी काय? तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक छान उदाहरण देते, नेहमी लक्षात ठेवा आणि कधीही तुम्ही डिमोटिवेट होणार नाही. आणि ह्या एका गोष्टीची जर तुम्ही आठवण ठेवलीत मनात, प्रत्येक वेळी थांबल्यानंतर जर तुम्ही बोललात रिस्टार्ट, तर तुम्ही कुठेच थांबू शकणार नाही आणि तुमचा हा प्रवास अगदी सुखकर होऊन जाईल. आपल्याला एका प्रवासासाठी निघायचं आहे घरातून बाहेर. त्या प्रवासासाठी आपण जाण्यासाठी एक दिशा ठरवतो, एक मार्ग ठरवतो आणि एक माध्यम ठरवतो आणि नंतर या प्रवासाला सुरुवात होते, म्हणून त्याला आपण प्रवास हा शब्द देतो. नाही जर आपण घरातून बाहेर पडलो आणि असेच कुठेही फिरायला लागलो आणि आपल्याला माहितीच नाही आपल्याला जायचंय कुठे. आता एक साधारण उदाहरण घ्या, तुम्ही एखाद्या ठिकाणी जायचंय पण तुम्हाला त्याचा पूर्ण ऍड्रेस माहिती नाहीये आणि तुम्ही रिक्षामध्ये बसला आहेत आणि रिक्षावाल्याला सांगता की अमुक एका ठिकाणी मला जायचंय आणि रिक्षावाला सतत तुम्हाला वारंवार प्रश्न विचारतो की तुम्हाला जायचंय त्या ठिकाणचा तुम्ही मला ऍड्रेस द्या, पण तुमच्याकडे तो नाही आहे, तुमच्याकडे एक छोटासा लँडमार्क आहे, असे कितीतरी ठिकाणी त्या एका परिसरामध्ये असतील, तर तुम्ही काय करणार? अडकतो आपण इकडे तिकडे. आणि जर आपल्याला योग्य ठिकाण, योग्य दिशा आणि योग्य मार्ग माहिती असेल तर तो होता होतो प्रवास. आणि हा प्रवास सुखकर बनवायचा असेल तर अजूनही काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यावी लागते, तेव्हा हा प्रवास सुखकर होतो. आणि चला याच विषयावर आज बोलत आहोत आपण. घरातून तुम्ही बाहेर पडलात हे उदाहरण आहे, तुम्ही लक्षात घ्या. घरातून आपण बाहेर पडलो, आपल्याला प्रवासाला जायचं आहे, तुमच्याकडे एक स्कूटी आहे किंवा एक बाईक आहे आणि तुम्हाला माहिती आहे मी त्या बाईकने प्रवास करणार, तर तुम्ही घराच्या बाहेर पडताना सगळ्यात अगोदर तुमच्या डोक्यामध्ये काय येणार? येणार की मी माझ्या बाईकची चावी घेतली आहे का? चावी न घेता तुम्ही बाहेर गेलात तर तुम्हाला परत रिटर्न यू टर्न मारावा लागणार. आणि या जर्नीमध्ये यू टर्न घ्यायचा म्हटला तर डिप्रेशन, प्रेशर, खूप साऱ्या गोष्टी घडतात, म्हणून आपल्याला यू टर्न घ्यायचा नाहीये. अगोदर आपण चावी शोधायची, चावी घ्यायची, खाली जायचं, गेल्यानंतर आपण चावी लावतो बाईकला, बाईक स्टार्ट करण्याचा प्रयत्न करतो, बाईक स्टार्ट होते, थोड्या अंतरावर जातो आपण, पण तिथे ती बंद पडते, म्हणून आपण उतरतो, पुन्हा एकदा बाईकला चावी लाव लावतो, किक मारतो, चोक असेल तर चोक, स्कूटी असेल तर चोक देतो आणि थोड्या अंतरावर गाडी जाते पुढे. पुन्हा थोड्या अंतरानंतर गेल्या अंतरावर गेल्यानंतर ती बंद पडते, तेव्हा आपण तिला ढकलत ढकलत का होईना आपण कुठे घेऊन जातो? मेकॅनिककडे. कशासाठी? रिपेअर करण्यासाठी. मग हीच गोष्ट जर आपण अगोदर केली असती तर रिस्टार्ट करायची गरज पडली असती का? नसती ना. म्हणजे ज्या प्रवासाला मी निघाले होते त्या प्रवासाला जाण्या अगोदर मला हे चेक करणं गरजेचं होतं की जे मी माध्यम, ज्या माध्यमा थ्रू मला तिथे जायचं आहे, ज्या माध्यमाचा उपयोग करून मी तिथे जाणार आहे, ते माध्यम मी तपासून घेतलं आहे का? म्हणजेच काय, तर मला अगोदर सर्व्हिसिंगची गरज होती आणि मी तिच्याकडे लक्षच नाही दिलं. मग काय झालं, मग एक गॅप आला, नंतर पुन्हा एक गॅप आला, नंतर धक्का मारावा लागला. धक्का मारल्यानंतर जाऊन जाऊन गेली कुठे ती गाडी? गॅरेजमध्ये. आपल्याला जिथे जायचं होतं तिथे नाही. तसाच हा प्रवास आहे. म्हणून पूर्वतयारी आपण म्हणतो ना की अचानक केलेल्या गोष्टी लगेच सक्सेस होत, म्हणजे काही गोष्टी अशा असतात ना की अरे हा मी विचारही केला नव्हता, पटकन झाल्या, पण नाही, त्या गोष्टीचा तुम्ही वारंवार विचार केलेला असतो तेव्हा ती सातत्यात आलेली असते. मग आता या जर्नीला सुरुवात करायची म्हटलं तर माझ्याबद्दलच सांगते मी काय झालं. आता बारा तेरा व्हिडिओज आपण शूट केले आणि नंतर मला प्रचंड कंटाळा आला आणि असं वाटलं की नको, काय काय करायचं, घरातलं बघायचं, मुलांचं बघायचं, ऑफिसचं काम करायचं, त्यातून एवढा वेळ आपण यूट्यूबला द्यायचा, त्याच्यामध्ये पण एक नसतं, एवढे कॅ सीन कॅप्चर करा, त्यांना एकत्र करा, त्यांना व्हॉइस ओव्हर द्या, एडिटिंग, त्याच्यानंतर भरपूर गोष्टी असतात तुम्हाला माहिती आहे. आणि मन थकतं, शरीर थकतं, मेंदू थकतो, पण आपली स्वप्नांना थकू देऊ नका कधी. जी स्वप्न आपली बघितलेत ना आपण, त्यांना कधी थकू द्यायचं नाही. ते स्वप्न नकोय असं वाटायलाच नाही पाहिजे आपल्याला. मग काय करायचं, एक शब्द फक्त लिहून ठेवा कुठेही घरामध्ये, रिस्टार्ट. आणि त्या रिस्टार्टला असं इमोशन जोडा ना की ते बघून तुम्हाला अशी एनर्जी आली पाहिजे आणि तो तुमचा पंधरा मिनिटाचा व्लॉग अचानक असा पंधरा मिनिटातच रेडी झाला पाहिजे. ठीक आहे ना. तर बोलता बोलता मला रिअलाईज झालं की करण्याची खूप उमेद असते आहे खूप साऱ्या महिलांमध्ये, पण त्यांना कळतच नाही ना की काय करावं, कसं करावं. नवीन असतात, गायडन्सची गरज असते. आणि मला असं वाटतं की माझ्याकडे जेवढं आहे ना मी सगळं देण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार, ईच अँड एव्हरीथिंग. एखाद्याला जर वाटलं ना काय क्षुल्लक गोष्ट सांगते ही, तरी चालेल, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये, तुम्हाला हे माहिती आहे, तुम्ही जर दुसऱ्यांना देऊ शकाल तर तुम्ही पण द्या. पण मी दुसऱ्यांचा विचार कधीही केला नाही. कोणी काही मला काही बोलेल किंवा काही टिप्पणी करतील अशा गोष्टींचा मी माझ्यावर कधीच परिणाम होऊ दिला नाहीये. आणि म्हणूनच सांगते की मैत्रिणींनो, जर तुम्हाला वाटत असेल की कॉन्टेंट क्रिएट करणं खूप अवघड गोष्ट आहे, तर नाही, ती अतिशय सोपी गोष्ट आहे. कशी ती चला मी तुम्हाला समजवते आणि त्याच्यानंतर तुम्ही बोलाल की ताई हो खरंच तुम्ही खूप छान सांगितलं आणि आता आम्ही रोज आमच्या आयुष्यातली पंधरा मिनिटं आमच्या स्वप्नांना देऊ शकतो आणि आमचीही स्वप्न पूर्ण होऊ शकतात. तर चला मी दाखवते तुम्हाला कसं ते.
चला तर मग लॅपटॉप ओपन केला आहे मी, डेस्कटॉप किंवा लॅपटॉप तुमच्याकडे जे असेल ते, तुमचा मोबाईल असेल तर मोबाईल. मोबाईलमध्ये एक ॲप्लिकेशन डाउनलोड करा ज्याचं नाव आहे ChatGPT. आणि मी हे इथे ब्राउझरवर टाकलं आहे गुगलच्या ChatGPT. असा सरफेस ओपन होतो, मी तुम्हाला करून दाखवते. ChatGPT आणि एंटर. तर ही स्क्रीन तुम्हाला येऊन जाणार एंटर केल्यानंतर. इथे तुम्ही टाकायचं आहे I need, तुम्ही हाऊसवाईफ आहात, तुमचं जे काही प्रोफेशन असेल असेल ते, I am housewife, I am housewife, I need vlog content, enter. इथे ही स्क्रिप्ट जनरेट केली आहे त्यांनी, त्यात सांगितलं आहे तुम्ही काय काय करू शकता डेली बेसिसवर, तुम्ही काय दाखवू शकता, तुमची डेली लाईफ अँड रुटीन दाखवू शकता, कुकिंग अँड रेसिपीज दाखवू शकता, टिप्स अँड हॅक्स दाखवू शकता डेली लाईफमधल्या, लाईफस्टाईल अँड पर्सनल केअर तुम्ही कशी करता ते दाखवू शकता, क्रिएटिव्ह कॉन्टेंट म्हणजे डी आय वाय आयडियाज ज्या असतील किंवा फेस्टिव्ह डेकोरेशन आयडिया असतील, रिसायकल किंवा क्राफ्ट वगैरे जे काही बनवतो आपण ते, शॉपिंग अँड रिव्ह्यू, शॉपिंग करा आणि रिव्ह्यू द्या ऑनलाईन. हां, तर हे आहे तुम्हाला त्यांनी दिले पण आहे बघा इथे स्टार्टर टिप्स, जे काही नवीन जे कोणी लोक नवीन स्टार्ट करणार आहेत त्यांच्यासाठी टिप्स पण दिलेले आहेत की videos between five to fifteen minutes when starting out. Okay, ठीक आहे. पहिल्या दोन तीन मिनिटात काय पोस्ट करायचं ते पण पूर्ण प्रिपरेशन करून देणार ते तुम्हाला. आता हे आहे इंग्लिशमध्ये, तुम्हाला सपोज हे असं असं मराठीत हवं असेल तर इथे सांगायचं प्री प्लीज हाय प्लीज प्लीज नाही लिहिलं तरी चालेल, ट्रान्सलेट इंटू मराठी, किंवा तुम्ही असं जरी टाकलं ना इन मराठी तरी त्याला समजतं, तो लगेच त्याला कन्वर्ट करतो मराठीमध्ये आणि असं ते देणार तुम्हाला. याच्यामध्ये पूर्ण मराठीतून तुम्हाला दिलं दिलं जाणार. दैनंदिन जीवनक्रम तुमचा काय असेल तो तुम्ही दाखवू शकता. आता इथेच तुम्ही टाका I need content for thirty days.
तीस दिवसांसाठी मला आयडियाज हव्या आहेत. किती छान देतं बघा ते. स्वयंपाकातल्या तुम्ही रेसिपीज पण शेअर करू शकता. आज जेवायला काय केलं असं टायटलमध्ये टाकू शकता. बघा, कमी खर्चात मी जेवणाची तयारी कशी करते, आपल्या संस्कृतीच्या पारंपरिक रेसिपीज कोणत्या आहेत, व्यस्त गृहिणींसाठी सोप्या आणि झटपट रेसिपी कोणत्या आहेत, मुलांसोबत स्वयंपाक कस, किती सुंदर सुंदर टॉपिक टिप्स अँड हॅक्समध्ये बघा, घरगुती स्वच्छतेच्या हॅक्स. आता तुम्ही जर टाकलं ना I need detail script on घरगुती स्वच्छता टिप्स किंवा हॅक्स, ते तुम्हाला ईच अँड एव्हरीथिंग देणार. छोट्या छोट्या गोष्टी पण पूर्ण एक्सप्लेन करून देणार. आता आपण टाकलं आहे आपल्याला थर्टी डेजचा कंटेंट हवा आहे, तर retry, I need content for thirty days. अगोदरची स्क्रिप्ट जनरेट होत आहे, त्याला वेळ लागत आहे थोडा. तो ChatGPT विचारत आहे तुम्हाला, तुम्हाला हवे असल्यास मी तुम्हाला कॉन्टेंट कॅलेंडर म्हणून देऊ शकतो, पहिल्या व्हिडिओसाठी स्क्रिप्ट लिहून देऊ शकतो, तुमच्या ब्लॉग चॅनलसाठी नाव आणि ब्रँडिंग सुचवू शकतो. तुम्हाला पुढे काय करायचं आहे ते सांगायला विसरू नका, तुम्ही सांगाल तसे ते तुम्हाला उत्तर देत जाणार. आता आपण त्याला सांगितलं आहे I need content for thirty days आणि आता हे जनरेट होत आहे. ॲब्सोल्युटली तीस दिवसांचा ब्लॉग कंटेंट प्लॅन प्लॅन एक ते तीस दिवस तुम्ही काय दाखवू शकता. पहिल्या दिवशी सांगा माझा एक दिवस कसं जातो, सकाळची दुसऱ्या दिवशी सांगा माझी दिनचर्या कशी असते, नंतर तुम्ही सांगा स्वयंपाकघरात स्वच्छता कशा असतात, टिप्स कशा असतात, काय काय ट्रिक्स आपण यूज करतो, घराची मांडणी आपल्या साध्या पद्धतीने मी कशी केली आहे ते दाखवा, नंतर झटपट नाश्ता मी कशी बनवते. पूर्ण तीस दिवसांना तुम्हाला जे पण काही टॉपिक लागणार आहेत ते सगळे आपल्या ChatGPTने तुम्हाला दिलेले आहेत. ते विचारत आहे यापैकी कोणत्याही दिवसासाठी स्क्रिप्ट लिहून देऊ शकतो का, म्हणजे तुम्ही कोणत्याही दिवसाचा एक सब्जेक्ट उचला इथून. कपडे धुणे आणि सुकवणे उपाय. आता कपडे धुणे आणि सुकवणे हे आपल्याला माहितीच असतं, प्रत्येकाला माहिती असतं आपण कसे कपडे धुतो, कसे सुकवतो. पण आता नवीन काही ChatGPT सांगतोय ते बघूयात आपण.
जनरेट होत आहे. आता बघा ते काय सांगत आहे, तर तुम्हाला कॉन्टेंट क्रिएट करायचं आहे, वेग पंधरा मिनिटाची स्क्रिप्ट बनवायची आहे. टॉपिक आहे कपडे धुणे आणि सुकवणे. म्हटल्यावर आपल्या डोक्यात काय विचार असतो, बाथरूममधले आपले कपडे घ्यायचे, धुवायचे आणि सुकवायचे. पण आता ChatGPT तुम्हाला सांगत आहे की तुम्ही कसं सांगा, व्हिडिओमध्ये सांगताना तुम्ही सांगा कपडे वेगवेगळ्या प्रकारे कसे धु धुवू शकतो आपण, हं योग्य डिटर्जंट कोणकोणत्या कपड्यांसाठी, कोणतं हार्ड किंवा सॉफ्ट कपड्यांसाठी कोणत्या प्रकारचं डिटर्जंट आपण वापरलं पाहिजे, तुम्ही त्याची माहिती देऊ शकता. कपड्यांवर डाग असल्यानंतर त्यांना कसं धुणार, कपडे धुण्यापूर्वी काय करावं लागणार तुम्हाला, सुकवताना कपडे कसे नीट सुकवायचे, सुकवण्यासाठीच्या कशा योग्य टिप्स असू शकतात, अजून कपड्यांना सुगंधित कसं ठेवायचं, सगळ्या टिप्स त्यांनी तुम्हाला दिलेल्या आहेत. आणि ते काय सांगत आहे बघा तुम्हाला, या उपायांवर एक लहान व्हिडिओ बनवा जिथे तुम्ही हे स्टेप्स दाखवू शकता. हाताने कपडे धुण्याचा किंवा मशीन वापरण्याचा वेगळा व्हिडिओ तयार करा. किती इंटरेस्टिंग आहे बघा मैत्रिणींनो. आपल्या डोक्यातही हा विचार नव्हता की आपण हेही दाखवू शकतो की हाताने कपडे धुण्याचा आणि मशीनने धु कपडे धुण्याचा ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेजही आपण इथे सांगू शकतो. आणि अशी छानशी स्क्रिप्ट तयार होईल जी प्रत्येक महिलेला बघायला आवडेल. तुम्हाला माहिती का, हा टॉपिक खूप वास्ट आहे. तुम्हाला जर ह्याच्यावर एक स्पेशल एक किंवा दीड तासाचा व्हिडिओ हवा असेल ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळं काही डिटेलमध्ये एक्सप्लेन करेन, बारीक बारीक गोष्टी सांगेन, तर ठीक आहे. असा वेळ मला मिळाला तर मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. तर मी आता हे ही एवढाच तुम्हाला स्क्रीन शेअर करते.
तुम्ही बघितलं ना की ChatGPTमध्ये आपल्याला कशा प्रकारे मदत होत आहे. तर सांगण्यासारखा भरपूर गोष्टी इथे आहेत आणि तुम्हाला मी भरपूर गोष्टी इथे सांगू शकते, शिकवू शकते. तुम्हाला तुमच्या मनात जो काही प्रश्न असेल, पण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाणार आणि तुम्हाला जर सगळं डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल, क्रिएटिव्ह माइंड क्रिएट करतं नवीन क्रिएटिव्ह आयडियाज. तुमचं माइंड क्रिएटिव्ह आहे का? तुम्ही क्रिएटिव्ह विचार करू शकता का? तरच ChatGPT तुम्हाला ते क्रिएटिव्ह गोष्टी तुमच्यासमोर घेऊन येईल. त्याला प्रश्न विचारतानाही कसे विचारावेत त्याच्याही भरपूर वेगवेगळ्या आहेत गोष्टी. तर सगळं जर तुम्हाला हवं असेल तर एक दीड तासाचा व्हिडिओ बनवू शकतो आपण, खूप मोठा, ज्यात सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. आणि ही जर्नी किती सोपी आहे हे तुम्हाला समजलं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. काही सजेशन्स द्यायचे असेल तर प्लीज द्या डिस्क्रिप्शन खाली आपल्या कमेंट बॉक्समध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज अगोदर करून घ्या, कारण का खूप छान व्हिडिओज तुम्हाला इथे बघायला मिळून जाणार. आणि उद्या मी पॉज घेत आहे, उद्या व्हिडिओ येणार नाही आहे आपला, कारण उद्या मी होणार आहे रिस्टार्ट.
पुढे येणाऱ्या एकवीस दिवसांसाठी. आणि ते काय असेल स्पेशल ते तुम्ही बघणार आपल्या नंतरच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी तुम्हाला बोलते बाय बाय. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी काळजी घ्या, स्वस्थ राहा. ठीक आहे.